तर आमंत्रित करते कल्याणी. नमस्कार, माझे नाव कल्याणी. आपल्या सरांचे ज्येष्ठ शिक्षक म्हणजे डिकर सरांची आज सेवानिवृत्ती आहे. तर मी डिकर सरांना खूप खूप शुभेच्छा देते की त्यांनी पुढे सुद्धा असाच स्वभाव राहू द्या. कारण की डिकर सरांनी आम्हाला जेव्हाही शिकवलं, एखाद्या जर आम्ही चूक जरी केली तरी त्यांनी आम्हाला भांडलं नाही. त्यांचा स्वभाव खूप छान आहे, खूप छान आहे. आणि डिकर सरांनी आम्हाला कधीसुद्धा मारलं नाही. डिकर सरांच्या सेवानिवृत्ती असं मला वाटत सुद्धा नाही आहे की डिकर सरांचा आज याची सेवानिवृत्ती आहे आणि डिकर सरांची सेवानिवृत्ती व्हायला नाही पाहिजे असं मला वाटते. कारण की डिकर सरांनी कधीसुद्धा आम्हाला मारले आणि प्रत्येक वेळी आम्हाला खूप छान शिकवले. डिकर सरांनी आम्हाला खूप काही शिकवले. एखाद्या वेळी जर आम्ही वचका केला असेल तरी सुद्धा आम्हाला समजावून सांगितलं. डिकर सरांना मी अशी विनंती करते की जर तुम्ही तुमच्या सेवानिवृत्ती आहे तर पण तुम्ही आम्हाला एखाद्या वेळेस भेटायला नक्कीच या, नक्कीच या. आणि तुमचा हा स्वभाव मी शिकला, तुमच्याकडून हा स्वभाव मी शिकला, पुढे सुद्धा तुमचा हा स्वभाव मी पुढे पुढे राहू दे. धन्यवाद.